कागलमध्ये अपघातात महाविद्यालयीन विद्यार्थी ठार वडिलांच्या मोटरसायकल वरून जाताना झालेल्या अपघातात मुलगी ठार झाली अपघात सकाळी साडे दहा वाजण्याच्या वडवाडी येथील भगवा चौकाजवळ घडला अपघाताची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे ऐश्वर्या विनोद मिरजे वय वर्षे एकोणीस राहणार पिंपळगाव खुर्द तालुका कागल असे मिळत मुलगीचे नाव आहे कागल पोलिसातून व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी ऐश्वर्या ही कागल येथील महाविद्यालयात शिक्षण घेत होती सकाळी महाविद्यालयात जाण्यासाठी वडील विनोद यांच्या जात होती येथून गाडीवरून जात असताना समोरून मालवाहतूक टेम्पो आला टेम्पोकडे पाहत विनोद मिरजे यांनी मोटरसायकलचा सा अचानक ब्रेक मारला यावेळी त्यांना गाडी आवरली नाही त्यावेळी मागे बसलेली ऐश्वर्या ही बसलेल्या स्थितीतच रस्त्यावर खाली डोक्यावर पडली तिच्या डोकीस चबर मार लागला ती जागीच निपचिप पडली तिच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार केले मात्र तिचा मृत्यू झाला तिच्या मृत्यूमुळे पिंपळगाव मध्ये हळहळ व्यक्त होत आहे अधिक तपास कागल पोलीस ठाण्यातील हवालदार पाटील हे करत आहेत रितिका ट्रेडरच कोगनोळी बिल्डिंग मटेरियल सप्लायर सळी अँगल चॅनेल पट्टी स्क्वेअर पाईप राऊंड पाईप स्क्वेअर बार सिमेंट सीट्स कलर सीट्स बायसन दरवाजे लॅमिनेशन दरवाजे सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल रितिका ट्रेडर्स राजीव गांधी नगर एन एच फोर हायवे कोगनोळी संपर्क राहुल पाटील नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट